हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. सो सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग. आणि महत्त्वाचं म्हणजे खरं तर इथे साईडला ना आज खूप काम चालू आहे. ॲक्च्युली जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत असेल की कन्स्ट्रक्शन चालू आहे बिल्डिंगचं खूप मोठं, तर बऱ्याचदा आवाज येतच असतो, पण आज खूपच येतोय. आता मागे मागे काय झालं होतं की इकडून काम करत करत पुढे गेले होते, त्यामुळे तिकडे जरा जास्त आवाज यायचा, पण इथे त्या मनाने कमी होता. पण आता एवढ्या 2-3 दिवसापासून परत त्यांचं इथं काम चालू झालेलं आहे, त्यामुळे खूप आवाज येतोय. जर तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडासा बाहेरचा खरखर खरखर आवाज येत असेल तर थोडंसं इग्नोर करा, ठीक आहे. सो चला मग आता मेन टॉपिकला सुरुवात करूयात. खरं तर ना काय झालं आहे, व्हॅलेंटाईन डे होता बघा, आणि मला श्रीच्या पप्पांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी म्हणजे आमच्या आहोंनी काय गिफ्ट दिलं तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. सो मला ते खूप आवडलं आणि खरं तर तुम्हा सगळ्यांना सुद्धा ते खूप आवडलेलं आहे. सो खूप खूप thank you. आणि मी तुम्हाला हेही बोलली होती की ते गिफ्ट मला त्यांनी ॲडव्हान्समध्येच दिलेलं आहे 2 दिवस आधी. फक्त त्यांचं म्हणणं एवढंच होतं की लगेच यूज करू नको, तर 14 फेब्रुवारीनंतर तू यूज कर. सो मी पण बोलले की ठीक आहे चला करूयात त्यानंतर यूज. तर ते त्यांनी लगेच दाखवण्याचं कारण जर मला नसतं आवडलं तर रिटर्न करायला किंवा एक्सचेंज करायला, कारण बऱ्याचदा त्यांची माझी चॉईस शॉपिंग बाबतीत तरी मॅच होत नाही. बट ठीक आहे, ह्यावेळेस मला त्यांची चॉईस आवडली आणि मला पर्सनली ते सँडल फार आवडलेले आहे. सो मग म्हणून म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करा. पण झालं काय की तुम्हाला सगळ्यांना आवडलं, मलाही आवडलं, पण मग मला आता स्वतःला प्रश्न पडला होता की आता त्यांनी तर आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे, सो आपण पण काहीतरी द्यायला हवं, पण काय द्यावं हे मला सुचतच नव्हतं. तर खूप विचार करून मी खरं तर ऑनलाईनच मागवलं होतं आणि वन डे एक्सप्रेस डिलिव्हरीने मागवलं होतं, कारण की मी आधी काय ऑर्डर केलं नव्हतं आणि कामाच्या गडबडीत मी व्हॅलेंटाईन डे वगैरे हे सगळं विसरून पण गेलेली. बट त्यांनी गिफ्ट दिल्यानंतर मला क्लिक झालं की अरे आपणही काहीतरी देऊयात. सो त्यामुळे मग मला मागवायचं पण होतं आणि बरेचसं जे काही प्रॉडक्ट आहे तर हे 14 फेब नंतरच येणार होते. सो मग काही उपयोग नव्हता आणि बाहेर पण कुठे दुकानात फिरणार उन्हाचं वगैरे, दुपारचं फार ऊन असतं, मग स्त्रीला घेऊन एकटं जाणं ते पण नको वाटत होतं. सो त्यामुळे मला खरं तर ऑनलाईनच मागवायचं होतं, बट मग कळतच नव्हतं. आणि वन डे एक्सप्रेस डिलिव्हरी 1-2 प्रॉडक्ट्सला होती, सो त्यातला एक प्रॉडक्ट मी मागवलेला आहे. सो ते तुम्हाला मी दाखवते काय मागवलेलं आहे. खरं तर मी म्हटल्याप्रमाणे ते ऑनलाईन मागवलेलं आहे आणि ते मी Flipkart वरून मागवलेलं आहे, कारण की त्यावर वन डे एक्सप्रेस डिलिव्हरी होती, म्हणजे प्रत्येक प्रॉडक्टला नसते, पण आता नेमकी होतीच. सो म्हटलं चला आहेच तर मग मागून घेऊयात.
आता ते ओपन करूयात. खरं तर ते क्वालिटी वगैरे चेक करावं लागेल ना, म्हटलं चला मग डायरेक्टच ओपन करूयात. आणि वन डे एक्सप्रेस डिलिव्हरी होती, म्हणजे हे काल रात्री आलेलं आहे, लेट आलं तसं, कारण मी सकाळी सकाळी ऑर्डर केलं होतं, तर काहीतरी 7-8 वाजता याची डिलिव्हरी झाली. मग एवढ्या लेट तर काय मी व्हिडिओ शूट केला नाही. सो आता श्री वगैरे स्कूलला गेलेला आहे, तर मग करूयात म्हटलं, आणि जर नसेल व्यवस्थित तर रिटर्न द्यायला. आता तरी बघूयात, आता आजचा दिवस आहे, श्रीच्या पप्पांना दाखवून घेईल आणि मग नंतर डिसाईड करेल. सो खरं तर बघा मी इथे मागवलेलं आहे वॉच, तर सोनाटाचं वॉच आहे. खरं तर कुठलं मागवावं हे मला कळत नव्हतं, पण सोनाटा जरा ब्रँड चांगलं असतं म्हटलं, म्हणून मग मागवलेलं आहे. तर ते आपण ओपन करून बघूया. तर त्यामध्ये काही पेपर्स वगैरे दिलेले आहे, इन्स्ट्रक्शन. एवढंच नाही तर I think हे वॉरंटी कार्ड आहे. एक मिनिट मी बघते. खरं तर सोनाटा ही टायटनची कंपनी येते आणि त्याचे वॉच खरं तर चांगले असतात, म्हणजे आतापर्यंत यूज केलेले आहेत. सो हे वॉरंटीच कार्डच आहे. आता ते हे पण तुम्हाला उलटं दिसत असेल, पण हे वॉरंटी कार्ड आहे. ठीक आहे. किती वर्षाची वगैरे आहे, 1 वर्षाची वॉरंटी होती. हां, मी जेव्हा मागवलं ना की तेव्हाच तिथे ते डिस्प्ले होत होतं की किती वर्षाची वॉरंटी आहे वगैरे असं. ठीक आहे. तर मग मी ते चेकच केलं होतं. काही काही प्रॉडक्ट्सला 6 महिन्याचीच होती, पण म्हटलं ठीक आहे, 1 वर्ष तरी टिकलं पाहिजे असं हिशोबाने म्हटलं मागूयात. आणि यामध्ये ना अजून एक पेपर दिलेला आहे बघा. आणि खरं तर यामध्ये ना ते वॉच कसं स्टार्ट करायचं, पॉज करायचं, रिसेट, अलार्म कसा लावायचा, फ्लॅश कसा लावायचा, त्याचबरोबर टाइम सेट कसं करायचा, डे डेट सगळं दिसतंय खरं तर त्याच्यावर. म्हटलं चला थोड्या वेगळ्या पद्धतीचं मागवाय, कारण कसं झालं ना की आता स्मार्ट वॉचचं खूप म्हणजे फॅडच आहे. आणि श्रीच्या पप्पांना पण म्हणजे मला आठवतं जसं स्मार्ट वॉच आलं असेल ना तसं ते नॉर्मल वॉच तर वापरतच नाहीये. सो त्यामुळे मग खरं तर मलाच प्रश्न पडला होता की त्यांच्यासाठी आता कसं वॉच मागवावं की जेणेकरून ते त्यांना आवडेल, कारण स्मार्ट वॉच तर ऑलरेडी आहे आणि आता डिजिटल म्हणजे काट्यांवाला वॉच तर ते तर वापरणार नाही असं मला वाटत होतं. सो मग मला सुचलं की चला आता आपण स्पोर्ट वॉच मागूयात. तर मी इथे स्पोर्ट वॉच मागवलेला आहे, हे बघा. तर कलर ग्रे आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे. खरं तर ग्रीन कलर तिच्या पप्पांचा फेवरेट कलर आहे, मग ते थोडं कॉम्बिनेशन होतं. यामध्ये अजून 2 ऑप्शन होते, म्हणजे 2 कलर होते, एक मिलिटरी टाईप कलर होता आणि एक ब्लॅक होता. पण मला हा ग्रे आणि ग्रीन जरा छान वाटला. त्यामध्ये ऑरेंज कॉम्बिनेशन होतं काहीतरी, आणि एका म्हणजे येल्लो होतं, म्हणजे ते नाही मला व्यवस्थित वाटलं, जरा हे दिसायला छान वाटलं बघा. इथे टाइम सेट आहे, पण आता हा पण तुम्हाला उलटा दिसत असेल, सकाळचाच टाइम आहे. आणि वरती ना मी सेकंद दिसतात.
त्याचबरोबर कुठला डे आहे इथे बघा, वेनसडे WE दिसतोय इथे. आता एवढं बारीक तुम्हाला दिसत नसेल. इकडे लाईटचं बटन आहे, त्यानंतर इथे मोड आहेत वेगवेगळे. आता यापेक्षा तर म्हणजे माझ्यापेक्षा तर तिच्या पप्पांना समजेल, मला हे एवढं सांगता नाही येणार. त्यामध्ये इकडनं डेट सेट करायचं बटन दिलं आहे, इथून अलाराम. सो अशा पद्धतीचं मग श्रीसाच्या पप्पांसाठी मी वॉच मागवलेला आहे आणि I hope so ते त्यांना आवडेल. मी म्हटल्याप्रमाणे हे काय टाटाच नाव आहे तिथे, टाटा सोनाटा काहीतरी असेल ते दोन कंपनीचं, ते मला पण एवढं काही त्यात कळत नाही, बट असं पण हे वॉच मागवलेलं आहे. सो बघूयात आता आवडतं की नाही ते. पण तुम्हाला कसं वाटलं तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी खूप विचार करून मागवलेला आहे, कारण की मी कप पण बघितला, पण काय झालं ऑलरेडी खूप सारे कप आहे आणि ते असेच पडून राहतात, तर ते गोष्ट यूज होत नाही. शर्ट टी शर्ट हे पण एवढ्यात आमची ॲनिव्हर्सरी होऊन गेली, त्यामुळे त्याचीही बरीच शॉपिंग झाली. नुकतीच दिवाळी पण झालेली होती, सो त्यामुळे सध्या तरी त्या गोष्टींची गरज नव्हती. आणि युजफुल गिफ्ट काय घ्यावं, आणि असंही त्यांना वॉच फार आवडतं. फक्त मी म्हटल्याप्रमाणे मी जे आत्ताचं ट्रेंड चालू आहे तसं नाही मागवता, स्पोर्ट्सचं मागवलं, थोडं वेगळ्या पद्धतीचं जे त्यांच्याकडे नाही आहे आणि त्यांना म्हणजे क्युरियासिटी पण वाटेल आणि ते यूज करतील आणि I hope so त्यांना आवडेल. बट असं बघूयात आता त्यांना आवडतं की नाही. बट तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. सो चला मग आता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि जर कोणाला घ्यायचं असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक पाठवते. खूप काही महाग नाही आहे, जरा ओकेच किंमत आहे, ठीक आहे. सो चला मग आता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि म्हटल्याप्रमाणे स्पेशली व्हॅलेंटाईन डेसाठी आमच्या अहोंसाठी <laughs> मागवलेलं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.